कैलास दादा पाच वर्ष झाला आमदार आहेत, मी पाच वर्ष झालं खासदार आहेत. एक एक तक्रार आहे का आमच्या दोघात? एक एक तक्रार कुठल्या एखाद्या मुद्द्यावर तर आमचं मतभेद आहे का? तुम्ही बघा अख्ख्या महाराष्ट्रातले खासदार आणि आमदार नुसतं नांगा मुंगसाचं वैर असतंय. त्यानं पूर्व म्हणलं की ह्यानं पश्चिम म्हणायचं, त्यानं दक्षिण म्हणलं की ह्यानं उत्तर म्हणायचं. मी स्वाभिमानानं सांगतो की आज मी समाधानी आहे. ह्यांच्या जागी जर असले बाजार बुनगे असते तर तवा सुरत मार्गे पालथी पडले असते गुवाहाटीला. ही बहादर आमदार तुमचा आहे, प्रामाणिक आहे, गरीब आहे, गरीब आहे पण प्रामाणिक आहे. शब्दाला, नीतिमत्तेला, उद्धव ठाकरे साहेबांच्या विश्वासाला, तुम्ही टाकलेल्या मताला कुठेही बेमानी करायचं त्या माणसाला शिवलं नाही. अरे पन्नास खोक्यावर तर लात मारली, मंत्रीपदावर लात मारली, त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे, मी स्वतः साक्षीदार आहे. कुणाचा फोन आलता सांगू का तुम्हाला? फडणवीसांचा फोन आलता, म्हणले ओमराजे तुमची अडचण आहे, त्यांना काय अडचण आहे? म्हणलं माझ्या बाजूलाच बसतेत, बोला म्हणलं तुम्ही त्यांना. फोन दिला मला पहिल्यांदा, त्यांना म्हणले तुम्ही कैलासजी आपल्याकडे राज्यमंत्री करतो. दादा म्हणले मी आहे तिथं बरं आहे साहेब, तुमचा फोन केला, तुम्ही फोन केल्याबद्दल आभार आहे, पण मी आहे तिथं बरं आहे. पुन्हा अजून दहा मिनिटांना फोन आला, म्हणले कॅबिनेट मंत्री करतो. ही पुन्हा गडी पिसाळला, म्हणला साहेब तुम्ही मुख्यमंत्री केलं तरी मला डाग लावून घ्यायचा नाही, मला हाय इथं राहू द्या म्हणले. ही स्वतःच आहे ना.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.